नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला धामंत्री येथे जायचा. तिथे Nageshwar Mahadev आहे, mahadev Mandir त्याचा तुम्हाला माहिती, त्यामुळे आपण अं, महादेव मंदिरामध्ये भेट देणार आहे. तर आपण धामंत्रीला जाऊया. ते खूप पुरातन mahadev Mandir असं ऐकलं आहे, त्यामुळे आपण व्हिजिट करायला जात आहे. वर्धा नदीच्या किनारी आहे. Kaundhanyapur थोडं समोर जावं लागेल आपल्याला आठ किलोमीटर. तर आपण आता जाऊया, आपल्याला मार्डी रोडने जायचं आहे, म्हणजे Kaundhanyapur रोडने. तर आपण आता निघालेलो आहे. आपल्यासोबत आहे आपले सवंगडी मिस्टर शुभम, मिस्टर तुषार आणि मिस्टर सुमित. आणि मित्र हो, अशी रस्त्याने मस्ती नका करू, जीव तुमचा खूप अ, मूल्यवान आहे आणि तुमचे आई वडील तुमची वाट बघतात घरी आणि तुम्ही अशा मस्त्या करता, काही कामाची गोष्ट नाही मित्र. हा रायडर गेला आहे का आता, रायडर बद्दल कायच बोलावं आपण. रायडर हे वाया गेलेले लेकर आहे, काय खरं नाही आहे. काय होईल या देशाचं का काय माहिती नाही. तुम्ही बघू शकता आपल्याला रस्त्यामध्ये काय मिळालेलं आहे. विंचू, तात्या विंचूचा भाऊ भाऊ बाईट पोझिशन मध्ये बसलेले आहे, खूप रागात दिसत आहेत. तुम्ही बघू शकताय या डंकाने ते आपल्याला डंक डंक मारतात आणि आपल्या बॉडीमध्ये विष इंजेक्ट करतात.
हे आहे कौंडण्यपूरमधील गोवर्धन मंदिर, जिथे आपण मागच्या वेळेस येऊ नाही शकलो, जो की आपला एक कौंडण्यपूरचा सर्वात आधीचा ब्लॉग होता. त्यात आपण इथे कव्हर नाही करू शकलो, त्यामुळे आपण इथे आलेलो आहे आज.
भगवान का मंदिर है, वहाँ से थिएटर में और हमारे दोस्त लोग.
हेच ते मंदिर आहे ज्या मंदिरामधनं रुक्मिणी मातेचे हरण झाले होते, श्रीकृष्ण भगवानांनी केले होते.
या खिडकीमधून रुक्मिणी मातेचं हरण झालेलं आहे आणि त्या इथनं कुठेतरी गुफा.
चला गाईस, आम्ही आलो आहे प्राचीन Nageshwar Mahadev संस्थान Dhamantri.
असा रस्ता आहे गाईज. याची जे स्टोरी आहे हे आपल्याला तर अजून माहीत नाही. आम्ही ऐकली म्हणून एका व्यक्तीने, पंडितने आम्हाला इथचा पत्ता दिला आणि खूप प्राचीन मंदिर आहे असं सांगितलं.
जहागीरपूरला गेलो.
जाऊन या, दर्शन करा. सो आम्ही इकडे आलो. बघू आता इकडे काय कसं आहे, काय स्टोरी आहे इथची.
भगवंताची इच्छा भगवंताची इच्छा असेल आम्हाला बोलवायची, त्यामुळे.
देवानं बोलावलं असेल आम्हाला की या दर्शन करा. सो आम्ही आलो, बघू. गर्दी आहे, काय गर्दी आहे.
येताना तुम्ही जहागीरपूरचं जे मंदिराचं गेट आहे, मेन गेट जिथे आपण टर्न होतो, तिथनं पण तुम्ही लेफ्ट टर्न जरी घेतला तर तुम्ही या गावामध्ये पोचू शकता.
जय महाकाल मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहे धामंत्री या Bholenath महाराजांच्या देवस्थानावर व्हिजिट करायला.
चालते चालते.
हे बघू शकता तुम्ही, श्री Nageshwar Mahadev संस्थान धामंत्री. आपण इथे ऐकलं आहे की खूप पुरातन अशी शिवलिंग आहे इथे.
जय श्री महाकाल जय.
आणि हे घंटा मंदिर हे
जो की हा चारशे साठ किलोचा घंटा आहे. याचा नाद सहा किलोमीटरपर्यंत जातो असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
आपले कासव म्हणजे शक- तर मित्रांनो बघू शकता, आपण असं ऐकलेलं आहे की इथनं सूर्यप्रकाश येत होता, म्हणजे इथनं एंटर होऊन सरळ शिवमंदिराच्या आतमध्ये, म्हणजे तुम्हाला दाखवतो, सरळ महादेवाच्या पिंडीवर जाते, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा या खिडकीमधनं, जेव्हा की तुम्हाला मगाशी दाखवलं, तिथनं सूर्यास्त होताना पिंडीवरती प्रकाश पडतो, म्हणजे दोन्ही टाइम पिंडीवरती सूर्याचे किरण पडतात. आणि
ये ना बे, ठीक आहे. थांब दोन मिनिटं, मी इकडं खाली चाललो. अबे खाली चाललो मी. एकदा फोटो काढून ये रे एखादा मस्त.
तर मित्र, आता महाकालेश्वर मंदिर आहे खाली, म्हणजे घंटाघराच्या खाली आहे.
सीधा अंदर.
तर इथे वाकून आतमध्ये यावं लागतं. तुम्ही बघू शकता किती मोठं शिवलिंग आहे. हे आमचे भक्त. असा हा मंदिराचा रम्यमय परिसर आहे आणि एकदा अवश्य भेट द्या या मंदिराला. जास्त दूर नाही आहे Amravati जवळून, तुम्ही येऊ शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा आजचा ब्लॉग संपलेला आहे. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye bye. सोबत राहा आपल्या, असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग्स आणि खूप साऱ्या माहिती आम्ही तुम्हाला देऊ.
तुसी
Thank you so much, bye.
तुसी तुसी जा रहे हो, तुसी ना जाओ.
हाँ हाँ, असी जा रहे हैं. चलो bye, love you, take care. Jai Hind, Jai Maharashtra.
bye. आम्ही राहिलो.
हे राहिले, यांना पण घेऊन घ्या.
बाय. हर हर.
Thank you. Har Har Mahadev.